विनाशकाले विपरीत बुद्धी. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्यासारखा भस्मासूर पाळल्यानंतर bjp परत एकदा अजितदादा पवार यांच्या रूपाने एक नवीन भस्मासूर तयार करताय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज एक लाईक नक्की करा, कारण की तुमच्या लाईकमुळे माझ्या चॅनलला रीच मिळते आणि कंटेंटला रीचसुद्धा मिळते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मी पोहोचू शकतो. त्यामुळे मला एक मोटिवेशनसुद्धा मिळतं की मी अजून वेगवेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा. ऑलरेडी थोडं ॲक्सिडेंटमुळे मी व्हिडिओ बनवू शकलो नाही, त्याचासुद्धा बॅकलॉग भरून काढायचा आहे. तर तुमच्याकडे एक एक अपेक्षा करू शकतो की तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे अजितदादा पवार यांना दुसरा उद्धव ठाकरे करू नका, काका पुतण्या मिळून तुमचा गेम नक्की करतील. मित्रांनो, मी असं का म्हणतोय आणि का अजितदादा पवारला महायुतीतून वेगळं करणं गरजेचं आहे याच्यावरती आपण येणाऱ्या पाच दहा मिनिटामध्ये बोलणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा ही तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की मी अजितदादा पवार यांची उद्धव ठाकरे यांच्याशी बरोबरी करत नाही आहे, कारण की उद्धव ठाकरे हे एक नाकारते मुख्यमंत्री, अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदावर असल्यानंतर दिल्लीला सोनिया गांधीच्या चरणाशी तीन दिवस राहिले, पण तीन दिवस सलग मंत्रालयात न जाणारा महाराष्ट्राला भेटलेला भारतातला नंबर एकचा मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरे. करोनाच्या काळामध्ये कोमट पाणी प्या, माझे कुटुंब माझी जिम्मेदारी. शेतकऱ्यांसाठी पण काही वर्क फ्रॉम होम करू शकतो का, असं काही बघू आपण. अहो, शेतकऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम करण्यासाठी शेतीचं माहिती असणं गरजेचं असतं. उद्धव साहेब, तुम्ही शेती कधी मातोश्रीच्या खाली उतरले का? मुख्यमंत्रीपदी असताना जो माणूस मंत्रालयात गेला नाही तो शेतकऱ्यांना वर्क फ्रॉम होम कसं करता येईल याच्याबद्दल माहिती देतोय. तर याचा आता नवल किती वाटून घ्यायचं? आणि उद्धव ठाकरे साहेबांची बुद्धिमत्ता सकाळी नऊ वाजणाऱ्या भांडूपच्या भोंग्या इतकी तर नाही ना, याच्याबद्दल आपण विचार करायला हवा किंवा याच्याबद्दल बोलायला हवं. अजितदादा पवार यांचं तुलना हे उद्धव ठाकरेशी नक्कीच होऊ शकत नाही. अजितदादा पवार हे प्रशासनावरती मान टाकून बसणारे नेते, सकाळपासून काम सुरू करणारे नेते, कामाचा ओघ असलेले नेते, तर बोललेला शब्द पाळून दाखवणं याच्यासाठी ajit pawar हे फेमस आहेत, याच्यासाठी ajit pawar यांची ख्याती आहे. अजितदादा हे पवार हे एक तडफदार नेते आहेत हे आपण सगळे मान्य करतो, पण त्याच्यासोबत अजितदादा पवार हे सत्ता पिशाचनी आहेत, म्हणजेच सत्तेशिवाय राहू शकणारे न नेते आहेत. मित्रांनो, मी असं का म्हणतोय तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस हे वेगळं राहिल्यानंतर कित्येक वेळा तुम्ही ऐकलं असेल, अजितदादा पवारांच्या तोंडातून ऐकलं असेल, एकनाथ शिंदेच्या तोंडातून ऐकलं असेल की bjp सोबत आम्ही सरकारमध्ये यायला सामील आहोत. अशा कितीतरी बैठका बैठका bjpच्या हायकमांडशी झाल्या. म्हणजे राष्ट्रवादी पाच वर्ष पण सत्तेच्या बाहेर जाऊ शकत नाही किंवा राहू शकत नाही याच्यावरून स्पष्ट होतं. मित्रांनो, यावेळेस नेमकी अडचण काय होणार आहे? दोन हजार एकोणवीसमध्ये सरकार अशी तशी जबरदस्तीने उद्धव ठाकरे यांना हुल देऊन, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासमोर एक तुकडा टाकून मुख्यमंत्रीपदाचा, उद्धव ठाकरे त्या तुकड्याच्या मागे गेले आणि मुख्यमंत्री झाले. पण मुख्यमंत्री झाले पण त्यांच्या हाताखालून त्यांचे चाळीस शिवसैनिक निघून गेले. सत्तर टक्के शिवसैनिक जनता ही उद्धव ठाकरेसोबत नसून eknath shinde साहेबांमध्ये आपला शिवसैनिक शोधते. याचं कारण म्हणजे याचं कारण म्हणजे हिरव्या किड्यांबद्दल असलेलं प्रेम, याच्याबद्दल आपलं बोलून झालं आहे. पण आज पर्टिक्युलरली अजितदादा पवार यांच्याबद्दलच मी का बोलतोय आणि अजितदादा पवार यांना वेगळं करण्याची का गरज आहे? इलेक्शननंतर तुम्ही अजितदादा पवारला सोबत घ्या, पण आज अजितदादा पवारला तुम्ही सोबत घेऊ नये, यात तुमची भलाई नाही. तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्रातील राजकारणातील भीष्मपितामह ज्यांना म्हणल्या जातात, म्हणजे विश्लेषकातील ते अज bhau torsekar bhau torsekar यांनी बी जे पीला सुद्धा सध्या सल्ला दिला होता की तुम्ही shivsena ला सोबत घेऊन लढू नका, एकशे पंचेचाळीस सीट्स तुमच्या निवडून येतील. पण Devendra fadanvis यांना एक सद्गुण विकृती आहे. Devendra fadanvis यांची सद्गुण विकृती हे बी जे पीला नुकसानदायक आणि धोकादायक आहे. Devendra fadanvis हे महाराष्ट्राचे नेते आहेत. Devendra fadanvis हे एक दिवस देशाचे नेते होतील. त्यांच्यामध्ये तेवढं पोटेन्शियल हा महाराष्ट्राने पूर्ण भारत बघतो. पण Devendra fadanvis यांच्यामध्ये असलेली सद्गुण विकृती, त्यांनी uddhav thakre यांना मित्र म्हणून, uddhav thakre यांचा यांना मोठा भाऊ म्हणून यांनी जवळ ठेवलं आणि महायुतीतच निवडणूक लढली. पण uddhav thakre यांनी भरपूर साऱ्या ठिकाणी बंडखोर उमेदवार उभे करून बी जे पीच्या सीट्स sharad पवारांसोबत पाडण्याचं काम केलं आणि त्याचा परिणाम हा दोन हजार एकोणीसमध्ये झाला. मित्रांनो, आजची परिस्थिती वेगळी आहे का? हो, नक्कीच. काही सर्वेंमध्ये आपल्याला bjp किंवा महायुतीचा पराभव होताना दिसतो. आता त्या पराभवाचे कारण काय आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे झालेलं मुस्लिम मतांचं पोलरायझेशन, एकीकरण, युनिटी युनिटी झालेली मराठा मतांची. आता मराठा मतांची युनिटी ही चांगल्या गोष्टीसाठी जर झाली असती तर चांगली गोष्ट आहे. आरक्षण हा वेगळा मुद्दा आहे. मराठा समाजाचं आरक्षण हा मराठा समाजाचा अधिकार आहे. पण जो व्यक्ती आरक्षण दिलं आहे तसे Devendra fadanvis यांच्या जातीवरती टार्गेट करून मनोज जरांगे पाटीलनी जे जातीचं विष महाराष्ट्राच्या राजकारणात पसरवलं आहे, ते जातीचं विषाचा वापर करून महाविकास आघाडीच्या मागे एका जातीला उभं करणं हे श्रेय मनोज जरांगे पाटील यांना नक्कीच द्यावं लागेल. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज जर एक झाला, त्याच्यासोबत मुस्लिम समाज हा जर एक झाला तर लोकसभेमध्ये काय होऊ शकतं हे मराठा समाजाने यांनी मुस्लिम समाजाने दाखवून दिलं. मित्रांनो, विधानसभेमध्ये सुद्धा ह्या गोष्टी होऊ शकतात, पण विधानसभेचे समीकरण थोडे वेगळे असतात. आता आपण येऊ जागा वाटपावरती. जागा वाटपावरती तुम्हाला माहिती असेल की छगन भुजबळ भरपूर वेळेस म्हणले की eknath shinde साहेबांना जेवढ्या जागा देसाल त्याच्यापेक्षा एक जागा पण आम्ही खाली घेणार नाही. रामदास कदम जे एकनाथ shivsena शिंदेचे नेते आहेत ते असे म्हटले की आम्ही कमीत कमी शंभर सीट्सवरती लढू. आता शंभर सीट्सवरती जर एक eknath shinde साहेब लढतील, शंभर सीट्सवरती छगन भुजबळ म्हणतात त्याच्याप्रमाणे शंभर सीट्सवरती किंवा नव्वद सीट्सवरती अजितदादा पवार उरतील, तर उरतात किती जागा? उरतात बी जे पीसाठी नव्वद ते शंभर जागा. मग <coughs> सॉरी, ज्या पक्षाचे स्वतःचे एकशे पाच आमदार निवडून आलेत, पंधरा अपक्ष त्यांच्यासोबत आहेत, म्हणजे एकशे वीस आमदार ज्या पक्षाजवळ सोबत आहेत त्या पक्षासाठी लढायला उरतात जागा किती? नव्वद ते शंभर. आणि जिंकतील किती याच्यावर?
जिंकतील साठ ह्याच्या, पन्नास ह्याच्या, चाळीस ह्याच्यावरती. तर मित्रांनो, बी जे पीसाठी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्याची परिस्थिती अजितदादा पवारला सोबत ठेवणं याची आहे. मित्रांनो, अजितदादा पवार सोबत का नको हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिले आपण लक्षात घेऊ की जागा वाटप, जागा वाटपामध्ये बी जे पीला कमीत कमी एकशे साठ जागावरती लढावं लागेल, तेव्हा bjp एकशे दहा, एकशे पाच, एकशे पाचपर्यंतचा विचार करू शकते किंवा शंभर सीट्स महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष होण्याचा विचार करू शकते. पण जर bjp लढली शंभर जागावरती तर एकशे पाच जागा येईल कुठून आणि ऐंशी जागा येईल कुठून? त्या पलीकडे अजितदादा पवार यांचं असलेली वोट बँक. मित्रांनो, अजितदादा पवार हे सेक्युलरिझमची पॉलिटिक्स खेळतात, म्हणजेच बाकीच्या वेगवेगळ्या जातींना, धर्मांना, मुस्लिमांचं लांगुल चालून करणं हे अजितदादा पवारांच्या पक्षाकडून नेहमी केलं जातं. तर मित्रांनो, सांगायची ही गोष्ट हे की अजितदादा पवार काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजेच एक sharad pawar साहेबांची राष्ट्रवादी यांची वोट बँक एक आहे. आता मला सांगा तुम्ही की ज्या ठिकाणी अजितदादा पवारचे कॅन्डिडेट्स उभे असतील त्या ठिकाणी अजितदादा पवारचे जे कार्यकर्ते असतील, वोट असतील, ते त्यांना मदत करतील. पण याच्यातही एक मोठा ट्विस्ट आहे. मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद नावाचा एक तालुका आहे, तिथे नाईक घराणं हे राजकारणासाठी प्रसिद्ध आहे. तुम्हाला माहिती असेल, दशकांपासून सुधाकर नाव नाईक सुधाकरराव नाईक असेल, वसंतराव नाईक असेल, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा होऊन गेले. तर नाईक घराणं हे प्रसिद्ध आहे, बंजारा समाज समाजाशी ते बिलॉंग करतात. आज पुसदमध्ये काय परिस्थिती आहे तर ययाती नाईक, मनोहर भाऊ नाईक यांचे सुपुत्र ययाती नाईक हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब गटासोबत आहेत आणि इंद्रनील नाईक हे अजितदादा पवार या गटासोबत आहेत. अजितदादा पवार या गटासोबत असल्यामुळे इंद्रनील नाईक यांचे फॅन फॉलोविंग ययाती नाईकपेक्षा ते जास्त मॅच्युअर आणि एक मुरलेले राजकारणी असल्यामुळे ययात इंद्रनील नाईक यांचे फॅन फॉलोविंग बंजारा वोटांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. पण प्रश्न येतो मुस्लिम वोटांचा. पुसद पुसद या तालुक्याचं राजकारण मुस्लिम आणि बंजारा वोट बँक भोवती फिरतं. तुम्हाला आठवत असेल, मनोहर नाईक एका भाषणामध्ये म्हटले होते, अरे मला निवडून येण्यासाठी बाकीच्यांची गरज काय, तीन तांडे आणि दोन लांडे याच्यावरतीच मी निवडून येऊ शकतो. होय मित्रांनो, पुसदमध्ये मुस्लिम पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणावरती आहे. पण अजितदादा पवार हे जर bjp सोबत असतील तर इंद्रनील नाईक हे कॅन्डिडेटसुद्धा असताना मुस्लिम मतं त्यांना पडणार नाहीत, कारण की मुस्लिम हे स्ट्रॅटेजी कोट करतात. उत्तर प्रदेशमध्ये एक मन प्रसिद्ध आहे, मुस्लिम वोट त्याला करतात, पहिले अपना भाई म्हणजे मुस्लिम, उसके बाद जो भाजपा हराई, उसके बाद जो भाजपाला हरवेल तो, उसके बाद सफाई. म्हणजे पहिले अपना भाई, फिर जो भाजपा हराई, फिर सफाई. म्हणजे बी जे पीची सॉरी मुस्लिम मतांची प्रायोरिटी पहिली असते की जो बी जे पीला हरवेल त्यांनाच आम्ही मत करू. <clears throat> तर अजितदादा पवार जर bjp सोबत असतील तर मुस्लिम मतदारसुद्धा bjp आणि अजितदादा पवार यांना वोट देणार नाही, कारण की अजितदादा पवार हे पवार हे अलाय पार्टनर आहेत bjp चे, हे bjp ला समजणं गरजेचं आहे. त्यामुळे मुस्लिम मतदार जो अजितदादा पवारांचा एक असू शकतो वेगळा लढल्यानंतर, तो bjp सोबत येणार नाही. तर अजितदादा पवार यांना सोबत घेऊन फायदा काय? दुसरी vote bank Maratha vote bank, Maratha reservation आणि मनोज जरांगे पाटील हे जे हस्तक शरद पवारांचे आहेत त्या हस्तकाने मराठा समाजाला एक केलंय. पण एक कशासाठी केलंय तर रिझर्वेशनचा मुद्दा बाजूला पडला आणि तो मुद्दा आता महाविकास आघाडी एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील जे शरद पवारांचे हस्तक असं वेगवेगळे लोक म्हणतात, मी म्हणत नाही, मनोज जरांगे पाटील यांना म शरद पवार साहेबांचा हस्तक किंवा शरद पवारांनी सोडलेला माणूस असं आज मराठा समाजाचे नेतेसुद्धा किंवा मराठा समाजाचे लोकसुद्धा म्हणू लागलेत. पण रिझर्वेशन सारखा एक सेन्सिटिव्ह मुद्द्याला हाताशी पकडून हाच व्यक्ती जणू काही आपल्याला रिझर्वेशन देईन याच्या आशेवरती मराठा समाज आज आहे. पण मित्रांनो, एकोणतीस ऑगस्टला मोठी निर्णय घेण्याची <clears throat> धमकी दाखवणारा मनोज जरांगे पाटील साहेब, अहो तुम्ही काय घेतला निर्णय? दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडा, तुम्ही आठ जागेवरती पण निवडणूक लढवू शकत नाही. शरदचंद्र पवार साहेब कात्राचा घाट असा दाखवतील ना साहेब की परत तुम्ही मोर्चे पण नाही काढू शकसाल. तर सांगायचं तात्पर्य हे की अजितदादा पवार हे मराठा असून सुद्धा मराठा वोट बँक त्यांना भेटणार नाही. का? कारण ती Maratha vote bank already sharad pawar यांच्या मागे मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मनोज जरांगे पाटील हे जे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरे यांची shivsena असेल यांना जो पाठिंबा घोषित घोषित करतील, आता यावेळेस पडायचं नाही पाडायचं ही भाषा परत मनोज जरांगे साठी पाटील करतील हे सगळे आपल्याला माहीत आहे, कारण की शरद पाटील यांच्या आदेशावरून ते चालतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांचं असं म्हणणंही आहे. तर ही जी वोट बँक आहे म्हणजे अजितदादा पवार कुणाच्या वोट बँकवर खेळतील? अजितदादा पवार साठ सत्तर सीट्स हे bjp आणि shivsena यांच्या वोट्सवरती लढू शकतील. अजितदादा पवार <coughs> या समीकरणामध्ये कुठल्याही प्रकारचं ॲडिशन करू शकत नाही. आता ॲडिशन जर करू शकत नाही तर अजितदादा पवार यांना सोबत घेऊन फायदा काय, हा एक प्रश्न आहे. आता दुसरा प्रश्न असा की ज्या प्रकारे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये <coughs> अंकगणित अडकलं, अंकगणित काय अडकलं की शिवसेनाशिवाय bjp चे सरकार बनवू शकत नाही. हे जसं उद्धव ठाकरे नावाच्या भस्मासुराच्या, जे भस्मासूर असे लोक म्हणतात, मी म्हणत नाही, उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे प्रमुख नेते आहेत. उद्धव ठाकरे हे shivsena उरलेल्या शिवसेनेचे काय आहेत अध्यक्ष आहेत, प्र, प, प्रदेश अध्यक्ष म्हणतो, पक्षप्रमुख आहेत, ठीक आहे. आणि सांगायचं तात्पर्य की ज्या प्रकारे दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी पाठीत शिरा छुरा खुपसून शरदचंद्र पवार साहेबांसोबत गेले, त्याचप्रकारे अजितदादा पवार जेव्हा त्यांना कळेल की आता माझ्याशिवाय सरकार बनवू शकत नाही, त्यावेळेस तुम्ही किती चान्सेस घेता की अजितदादा पवार मुख्यमंत्रीपदासाठी काँग्रेस राष्ट्रवादीकडे जाणार नाही?
मित्रांनो, अजितदादा पवार ह्या दोन चार दिवसामध्ये कितीतरी वेळा बोलून बसले की फॅमिली तोडणं किंवा फॅमिलीपासून वेगळं जाणं हा माझी चुकी होती. आता ती फॅमिली एक करायची वेळ आली. पवार पवार कुटुंब कधी तुटू शकत नाही, मतभेद असू शकतात पण पवार कुटुंब एकच ही भाषा वापरून आणि काकाची इच्छा आणि काकाचा आशीर्वाद आणि काकाला शेवटच्या क्षणी दुःख द्यायचं नाही ह्या शब्द वापरून जर अजितदादा पवार हे महाविकास आघाडीसोबत गेले तर तुम्ही काय करसाल? तर तुम्ही काय करसाल? ते म्हणतात ना, चिडिया चुबई खेत अब रोके क्या फायदा, तेव्हा तुमच्याजवळ काहीही उरलेलं नसेल. तर आजच अजितदादा पवार यांना वेगळं करा. सत्ता रिझल्ट आल्यानंतर अजितदादा पवार यांचे कॅन्डिडेट जर आले तर तुम्ही नक्की त्यांना सरकारमध्ये घ्या. अजितदादा पवार यांना वेगळं करण्यामुळे फायदे होतील, वोट बँकमध्ये <clears throat> polarisation होईल, मुस्लिमचे वोट बँक ते थोडेसे घेतील, मराठा समाजाचे वोट बँक थोडेसे त्यांना मिळेल आणि bjp आणि महायुतीला फायदा होईल. जर हा फायदा करून घ्यायचा असेल तर bjp आणि ज्यांना एक सद्गुण विकृती बिमारी आहे, Devendra fadanvis साहेबांना विनंती आहे की साहेब, जर पक्ष वाचून ठेवायचा असेल महाराष्ट्रातला, हे जे देशविरोधी तत्व सध्या भारताच्या बाहेर जाऊन टू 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 टायटॉय करायला लागले, बांगलादेश टेम्पलेट इथे राबवू याबद्दल बोलायला लागलेत, सरकार असेल तरच तुम्ही काही करू शकता. महाराष्ट्र ऑलरेडी तुमची परिस्थिती महाराष्ट्र हरियाणामध्ये खराब आहे. हरियाणा महाराष्ट्रासारखे औद्योगिक स्टेट जर bjp पासून गेले तर काय होईल याचा विचार करा. ही जी टेम्पलेट चालू आहे किंवा हे जे नॅरेटिव्ह घडण्याचा प्रयत्न चालू आहे की मोदी फिनिश, या नॅरेटिव्हला नक्कीच एक स्ट्रॉंग त्यांना पॉईंट भेटेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजितदादा पवारला सोबत ठेवायला हवं की नको याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.